आज गोपाळकाला दहीहंडी निमित्त आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं आम्ही महायुतीच्या विरोधात जे काय महायुती सरकारने काळे कारनामे केले आहेत त्यांचा निषेध करण्यासाठी दहीहंडी फोडून आज आम्ही लोकांपर्यंत जे काही चुकीच्या गोष्टी महायुतीच्या काळामध्ये घडलेल्या आहेत ते निदर्शनात आणून देतोय. आपण बघत असू, महायुतीच्या काळामध्ये शेतकरी अडचणीत आहे, युवकांनाही देखील रोजगार नाही आहे, महिलांचे वारंवार त्यांच्यावर होणारे अत्याचार असतील. काल परवाची जी घटना होती, शिवाजी महाराजांचा पुतळा जो मावळ इथं पडला, माळवण इथं पडला. खरं तर एकीकडे 70 वर्षापूर्वी गेटवे ऑफ इंडियाला स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं तिथं लोकार्पण सोहळा झाला. तो पुतळा 70 वर्ष चालतो, परंतु 4 डिसेंबर 2023ला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात येतात, त्या पुतळ्याचं अनावरण करताना अवघ्या 8 महिन्यामध्ये तो पुतळा पडतो. याचाच अर्थ का महायुती सरकार हे प्रचंड भ्रष्टाचारी सरकार आहे. नुसतं राज्यातच नव्हे तर या अकोला तालुक्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात इथं वाढलेला आहे, प्रत्येक ठिकाणी निकृष्ट कामं होत आहेत. आज जर तुम्ही बघितलं, आजही मोठ्या संख्येने तरुण इथं आमच्याकडे आले होते, त्यांची व्यथा सांगत होते. कोविडच्या आधी जवळपास 70 ते 75 बसेस या अकोला तालुक्यामध्ये होत्या, परंतु आपण बघतो आता फक्त 35 बसेस चालू आहेत. आजही तरुणांना अडचण येते का कॉलेजला कसं पोहोचायचं. आज जर तरुण टिबल सीट जर कुठून आले तर त्यांच्यावर फाईन आकारला जातोय. माझी आव्हान आहे या प्रशासनाला, आमच्या तरुणांवर तुम्ही फाईन लावू नका. पहिली ती डेपो मधली ST service तुम्ही चांगली सुरू करा, मग तुम्ही फाईन आकारा. आजही आरोग्यावर लक्ष नाहीये. काल परवा आंबेवंगन गावातील एक महिला सर्पदोष होऊन तिला मृत्युमुखी पडली, याला जबाबदार कोण? आरोग्य व्यवस्था इथं चांगल्या नाहीये, परंतु आपण बघतोय महायुतीतले लोक फक्त कुठं ना कुठं तरी नारळ फोडायचे, उद्घाटन करायचे. अहो, ज्या लाडक्या बहिणींना तुम्ही आरोग्य व्यवस्था चांगली देऊ शकत नाही ती लाडकी बहीण तुमची कधीच होणार नाही. हे आम्ही या दिवशीच्या निमित्ताने त्या सरकारला आम्ही सांगू इच्छितो. जे शेतकरी 750 शेतकरी आंदोलन करायला दिल्लीला गेले होते त्यांचा जीव त्यांनी तिकडे घेतला. जे शेतकरी गेले नव्हते त्यांना भाव न देता त्यांचा जीव या महाराष्ट्रामध्ये या केंद्र सरकारने असू द्या किंवा राज्य सरकारने असू द्या. त्यामुळं आज जो काही हा गोपाळकालाचा कार्यक्रम आहे, दहीहंडीचा कार्यक्रम आहे, आमच्या पार्टीने निर्णय घेतला तर दहीहंडी फोडून जे काही महायुतीचे काळे कारनामे आहेत हे लोकांपुढे आले पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला विश्वास आहे का या महाराष्ट्रातील लोक या युती सरकारला धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार. आज तुम्ही आंबेवंगना गावात जा, आज त्या लोकांचा रोष आहे. लाडगाव PSC मध्ये गेले, तिथं उपचार नाही मिळाला म्हणून त्यांना राजूरमध्ये रेफर केलं, राजूरमध्ये रेफर तिथंही उपचार नाही मिळाला म्हणून प्रायव्हेट मध्ये जायची जर वेळ येत असेल, आज हे प्रश्न निर्माण का होत आहे? आज 2400 कोटी निधी कुठं गेला हा प्रत्येकाला प्रश्न आहे. जर फक्त रस्ता सभा मंडप जर विकास असता तर ह्या अडचणी निर्माण नसत्या झाल्या. आरोग्य विभाग असेल तिथं जितके पाहिजे तितके डॉक्टर नाही आहेत. आज भूमी अभिलेख असेल तिथंही लागेल तितके कर्मचारी नाही आहेत. आज जर मोजणीची जर कोणी पैसे भरले 6-6 महिने मोजणी होत नाही. पुरवठा विभाग असेल, रेशनच्या बाबतीत असेल, आज प्रत्येक विभागामध्ये अडचण आहेत. मग कोणता विकास झाला हेही आमदारांनी सांगितलं पाहिजे. आज विरोधक म्हणून आम्ही नुसती टीका करत नाही, परंतु आम्हालाही देखील विरोध विकास काही दिसत नाही. आज उच्चस्तरीय कॅनलचं डावा उजवा दोन्हीकडनं पाणी चालू आहे, लोकांच्या वावरामध्ये पाणी तुंबलंय, पिकं खराब झालेत, तरी देखील पाणी जर बंद होणार नसेल तर हे पाणी कोणासाठी चाललंय? आणि याला जर आम्ही विद्यमान आमदारांना जर दोषी जर ठरवायचं नाही तर मग कोणाला दोषी ठरवायचं? आज आमदार म्हणजे आमचे प्रतिनिधी आहेत. आज त्यांनी पालकत्व 5 वर्षासाठी या तालुक्याचं स्वीकारलेलं होतं, तर प्रत्येक प्रश्नासाठी त्यांनी उभं राहिलं पाहिजे. नुसतं रस्ते सभा मंडपाचे नारळ फोडून आमदार साहेब काम होणार नाही. पेसा कायद्याचा प्रश्न असेल त्याच्यावरही देखील तुम्हाला मार्ग काढावा लागेल. आमची विनंती का सगळ्या प्रश्नांकडे लक्ष द्या.
आज akole तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं गोपाळ काल्याचं औचित्य ठेवून काल गोकुळाष्टमीच्या निमित्तानं श्रीकृष्णाचा जन्म झाला होता आणि अखंड भारतभरामध्ये एक वाईट जाऊन एक चांगला अशा प्रकारचा जन्माला आलं होतं. तुम्हाला माहित आहे की कृष्णाचा जन्म हा कंसाचा कर्दन काळ होता. कंसाचा कर्दन काळ म्हणजे ज्यांनी शेतकरी, कष्टकरी, गरीब माणूस यांचं शोषण करून अनन्य अशा प्रकारचे अत्याचार केले, त्याचा बिमोड करायला खुद्द भगवंतानी श्रीकृष्णांनी जन्म घेतला होता, म्हणून तो कालचा दिवस होता. आजचा गोपाळकाल्याचा दिवस आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं akole तालुक्याच्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने अमितजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली या दहीहंडीचा फोडण्याचा कार्यक्रम करतो आहोत. आणि ही दहीहंडी सरकारच्यासाठी आम्ही शाप देतो आहोत की ज्या सरकारनं जसं कृष्णानं कंसाचा वध केला, एका प्रवृत्तीचा वध केला आणि गोर गरीब सामान्य कष्टकरी माणसाला त्याच्या जीवनामध्ये न्याय आणि हक्कासाठी लढा दिला, एक विचार दिला, तशा प्रकारचा विचार पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अकोल्यात अमितदादा भांगरे यांच्या नेतृत्वाखाली या आजच्या गोपाळकाल्याच्या निमित्तानं आज या केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्राच्या दळभद्री महायुती सरकारनं ज्या पद्धतीनं शेतकरी नागवलाय, ज्या पद्धतीनं आमचा शेतकरी तरुण युवक मातीत गाडलाय, गोर गरिबांचं जगणं मुश्किल केलंय, तुमच्या शेतकऱ्यांचे बाजार पाडले, दुधाचे बाजार पाडलेत. काल परवा एक घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराज जी आमच्या देशाची महाराष्ट्राची अस्मिता, तो पुतळा पडला. पुतळा पडू कसा शकतो? तिथं टक्केवारी सरकारनं त्या ठिकाणी ज्या काही ठेकेदारांना ते काम दिलं, धड तुम्हाला आमच्या महाराष्ट्राची आणि देशाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा धड उभा करता आला नाही, चव्हाण उभा करता आला नाही. असं दळभद्री सरकार या गोपाळकाल्याच्या निमित्तानं आम्ही दहीहंडी ती फोडतो आहोत. अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या विरोधातली ही दहीहंडी आहे. अमित दादा थोड्याच वेळात सगळे akole तालुक्यातले खांडगे सर, सगळे विकास बंगाळ आहेत, सगळे आमचे कार्यकर्ते आहेत, ही सगळे कार्यकर्ते हाच निषेध, हाच सरकारच्या विरोधातली दहीहंडी आम्ही फोडतो आहोत, त्यांचा निषेध करत आहोत. त्यांची जी काळी कर्तृत्व आहे गरिबांच्या आणि कष्टकऱ्यांच्या विरोधातली, त्याचा आम्ही आज दहीहंडी फोडून निषेध करतो आहोत. अशा प्रकारची भूमिका या दहीहंडीच्या निमित्तानं आमची आहे.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.